कधीच निगेटिव्ह नाही मुलांना बोलायचं. त्यांना तीच निगेटिव्ह गोष्ट करू नका, ही गोष्ट पॉझिटिव्हली आपण सांगायची. आपण मुलांना, लहान मुलांना जेव्हा पुस्तकाला पाय लागला तर नमस्कार कर, मोठ्यांना पाय लागला तर नमस्कार कर, संध्याकाळी येऊन शुभं करोती म्हण, हे जे टिपिकल महाराष्ट्रीयन घरांमध्ये केलं जातं, मला वाटतं ते खूप इम्पॉर्टंट आहे.
कोणत्या गोष्टीवर?
भांडतात ते नवरा बायको, भांडतात ती भावंड, मग काय ते तर होतच असतं. ते खूप पसारा करतात आणि मी खूप व्यवस्थित आवरत असते सगळं. तो दुसरा भांडणाचा विषय. पण नॅचरल वाटतं की नाही, आम्ही नेहमी भांडतच असतो.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम अशोक मामा या मालिकेच्या सेटवर आहे आणि आज इथे खरं तर एक सरप्राईज आहे आणि ते कोण आहे तर निवेदिता ताई आहे. ताई, कशा आहात?
दुसरी दे. मस्त, एक्साइटेड.
आता भूमिकेकडे येते. निवेदिता खऱ्या आयुष्यात नाव आणि निवेदिताच नावाची भूमिका, हे खूप वेगळं कॉम्बिनेशन आहे.
त्यांनी तसं ठरवलंय.
पण या मालिकेतली निवेदिता नेमकी कशी आहे?
कसं आहे माहितीये का, ती आहे एक संस्कार वर्ग चालवणारी बाई आणि तिचं कसं आहे म्हणजे तिच्या ना जरा पद्धत वेगळी आहे. मग तिचं असं म्हणणं आहे कसं, आता मुलं पसारा करतात तर आपण एक काम करूया, त्यांना भरपूर पसारा करू द्या, मन भरू दे त्यांचा पसारा करून, म्हणजे आपण त्यांना शिकवू की नाही हे आता तुम्ही केलात ना पसारा, मग तो तुम्ही उचलायला शिका किंवा बी रिस्पॉन्सिबल. तर तिचं शिकवण्याची पद्धत जरा थोडीशी वेगळी आहे. म्हणजे कसं आहे, कधीच निगेटिव्ह नाही मुलांना बोलायचं, त्यांना तीच निगेटिव्ह गोष्ट करू नका, ही गोष्ट पॉझिटिव्हली आपण सांगायची. आता वदनी कवळ घेता, मग ते का म्हणायचं कारण सांगायचं, का आपण वदनी कवळ घेता म्हणतो, का आपण कराग्रे वसते लक्ष्मी म्हणतो, ह्याचं कारण काय आहे. नुसतं श्लोक शिकवायचं नाही, त्याच्या पाठीमागचं कारण त्यांना शिकवायचं. सो थोडंसं ती मला वाटतं सायकोलॉजिकली ऑल्सो मुलांचा विचार करून असं हे करणारी व्यक्ती आहे आणि थोडीशी कडक आहे जरा.
पण अनिकेतच्या बाबतीत खऱ्या आयुष्यातल्या निवेदिता ताई कशा होत्या आणि त्याचं बालपण नेमकं कशा पद्धतीने सगळं केलं गेलंय?
<laughs> <laughs> काय सांगू, म्हणजे माझा खूप कल असायचा अनिकेतला पुस्तकं इंट्रोड्यूस करण्यामध्ये, कारण त्याला तर एक तर लहानपणी चाइल्ड अस्थमा होता, त्यामुळे तो चार मुलांसारखा बाहेर जाऊन खेळू शकायचा नाही. मग त्याला रमवायचं कसं, मग खूप पुस्तकं वाचणं, वेगवेगळं, त्याला ना अशी पझल्स लावायला खूप आवडायची. I think which is good for the development.
हो
तर त्या गोष्टीकडे मी खूप कल केला. कसं आहे तुला सांगू का, कुठल्याच पेरेंट्सना ना मुलं कशी वाढवतो ह्याचं काही, काय म्हणूया आपण, ह्याचं गमक उमगलेलं नाहीये.
हो.
प्रत्येक जण ना चूक करत, चुका करत, आता पण मला पण असं वाटतं काही बाबतीत मी खूप चुकले अनिकेतच्या बाबतीत, I could have been a better mother, असं तुम्हाला वाटतच राहतं. त्याच्यामुळे माझ्या परीने जेवढं आपण आपल्या आईकडनं शिकलो असो, काही पुस्तकं वाचत असो, तेव्हा तर मी तरुण होते, तुम तुम असं झालं पाहिजे, असं केलं पाहिजे, असे तुमचे सगळे विचार असतात, तशा प्रकारचे मी केले संस्कार. पण मी म्हणेन Aniket has turned out into a very good human being, which is most important for us. आणि ते जे कोशंट असतं ना, म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांना सिम्पथी शिकवणं, तुम्ही तुमच्या मुलाला कसं की आजूबाजूच्या लोकांमध्ये आपण मुलांना, लहान मुलांना जेव्हा झाडाला पण आपण झाडाला मारू नको, झाडालाही जीव असतो, किंवा पुस्तकाला पाय लागला तर नमस्कार कर, मोठ्यांना पाय लागला तर नमस्कार कर, संध्याकाळी येऊन शुभं करोती म्हण, हे जे टिपिकल महाराष्ट्रीयन घरांमध्ये केलं जातं, मला वाटतं ते खूप इम्पॉर्टंट आहे की एखाद्या ॲनिमल्सवरती पण प्रेम करणं किंवा छोट्या छोट्या गोष्टी दाखवणं, सांगणं.
हो.
कारण मला असं वाटतं प्रेम सुद्धा तुम्ही करायला शिकवता. सो आणि महत्वाचं म्हणजे I taught him to express himself. तो मला काहीही सांगू शकतो. समजा एखादी गोष्ट माझी चूक आहे तर मी त्याची आई आहे किंवा ते वडील आहेत म्हणून नाही, त्याला जर आमची कुठली गोष्ट आवडत नसेल तर त्यांनी मला सांगितली पाहिजे, किंवा त्याला कुठली गोष्ट आमच्याशी शेअर करताना आमची भीती वाटता कामा नये.
हो.
आमची जर त्याला भीती वाटली तर I think I am not a good parent, की त्याला कळलं पाहिजे त्यांना. पण तरीही मी त्याची मैत्रीण नाहीये, मी त्याची आईच आहे.
आलाय कधी अनिकेत, आई तुझं हे चुकतंय, हे असं नको करू?
हो, बापरे, खूप वेळा. <laughs> एकदा दोनदा नाही, खूप वेळा.
पण या सगळ्यासोबत अशोक मामांसोबत पुन्हा एकदा खूप वर्षांनी काम करणं किती एक्साइटमेंट आहे आणि काय वाटतंय आता या एक्साइटमेंट बद्दल आणि त्यांच्यासोबत काम करताना?
हो हो. अगं एक्साइटमेंट म्हणजे काय की त्यांच्याकडनं ना खूप शिकायला मिळतं. ते he is an actor जे ना आपल्या बरोबरीने बाकीच्यांना पण घेऊन पुढे चालतात, म्हणजे पुढे जातात. कारण ते कसं असतं ना त्यांचं, तो सीन त्या व्यक्तीचा असेल तर त्या व्यक्तीला करू दे, तेवढं त्यांचं, म्हणजे he is a star, पण ते इतकं तुम्हाला कम्फर्टेबल करतात. आणि माझ्या बाबतीत थोडेसे ते क्रिटिकल आहेत obviously, because he wants me to do better.
हो.
त्याच्यामुळे ते ज्या क्रिटिसिझमचा मला नेहमी खूप फायदा झालेला आहे आणि I am looking forward to it. त्यांच्याकडनं अजून मला शिकायचं, कारण मला असं वाटतं कुठलीही गोष्ट मला येते, ऍक्टिंग वगैरे असं ना मला येते म्हणण्यासारखं नाहीच आहे. ते इतकं त्याला ना लिमिटलेस आहे ते. जितकं तुम्ही डीप जाल तितकं तुम्हाला अजून खोलवर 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 तुम्हाला शिकायचं असतं. तर प्रत्येक व्यक्तिरेखा येताना त्या हे आपण आवाज तोच आहे, बोलायची पद्धत आपण जरी कितीही बदलली काही केली तरी खूप आपण नाही ते करू शकत, ह्युमनली इम्पॉसिबल आहे.
हो.
तर असे काय गोष्टींनी ती त्या कॅरेक्टरचं तुम्ही काय म्हणूया आपण कॅरेक्टर एस्टॅब्लिश करू शकता, अशा गोष्टी तुम्हाला शोधायच्या असतात, एस्पेशली डेली सोपमध्ये, कारण तुम्ही एव्हरीडे त्या कॅरेक्टर बरोबर भेटत असता. तर त्याचं हळूहळू शोधणं, ते करणं ही गंमत वाटते, टिकली देणं.
पण एकंदरीत किती वर्षांनी आता एकत्र काम करताय तुम्ही?
आम्ही लास्ट काय केलं, नाटकांमध्ये तर सारखं छातीत दुखतंय तर खूपच वर्ष झाली.
हो.
कुठलं खूपच वर्ष झाली गं. भरपूर वर्षांनी काम करतोय एकत्र.
येस.
<chuckles>
पण मला हेच शेवटचा प्रश्न हा विचारायचा आहे. आम्ही प्रोमो बघितला आणि प्रोमोमध्ये तुम्ही भांडताना आम्हाला दिसताय.
हां.
सो खरं
अगं मग नॅचरल वाटतं की नाही, आम्ही नेहमी भांडतच असतो.
हेच आम्हाला खूप म्हणजे असं छान वाटलं की ही केमिस्ट्री अशी वेगळ्या धाटणीने आम्हाला बघायला मिळणार आहे.
<laughs> हो.
मला हेच विचारायचं की खरं असं कधी कधी भांडण होतं आणि कोणत्या कोणत्या
हं, हं. कधी-कधी नाही, रोज भांडण होतं. <laughs> भांडतात ते नवरा-बायको, भांडतात ती भावंड.
गोष्टी?
मग काय, ते तर होतच असतं. ते सगळीकडे फार काटेकोर वेळेवरती असतात. मी त्यांच्या इतकी वेळेवर नसते. हे पहिलं भांडणाचा विषय. ते खूप पसारा करतात आणि मी खूप व्यवस्थित आवरत असते सगळं. तो दुसरा भांडणाचा विषय. की असे का
आणि एक विचारायचं, सहकलाकारांकडून म्हणून त्यांच्याकडनं एक ही गोष्ट आजही शिकावीशी वाटते.
हां. ते म्हणजे बाकीच्या सहकाऱ्यांबरोबर कसं वागायचं आणि कसं त्यांचं पॅशन जी आहे काम करण्याबद्दलची शिस्त आणि वेळेवरती प्रत्येक गोष्ट करणं आणि छोटासा शॉट असला काही असू दे, ती कुठलीच गोष्ट लाईटली घेत नाही. चला ठीक आहे, जाऊ दे का आता काय आहे, करून टाकूया, असं कधीच आयुष्यात करत नाही. ही खूप मोठी गोष्ट आहे त्यांची.
नक्कीच. आणि आम्हाला सगळ्यांना ही केमिस्ट्री पुन्हा एकदा बघायला खूप आवडणार आहे आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत.
<chuckles>
सो पुन्हा एकदा लवकरच भेटू जेव्हा ती स्टोरी अप होईल आणि वेगवेगळं आम्हाला काही विचारायला मिळेल त्यातनं, कारण ती दिसत जाईल आम्हाला.
Yes. <laughs> Yes.
So thank you so much.
Thank you.
Thank you.
Thanks a lot.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.